छळतो, रोज रोज छळ करतात माझा इतका. हॅलो नमस्कार, Me Supriya नवीन एका ब्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. त्याचबरोबर शुभ सकाळ सर्वांना, सकाळची वेळ आहे आणि ताईंनो आजचा वार आहे गुरुवार. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आजच येत आहे. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार. तर पहिल्या गुरुवारच्या व्हिडिओला तुम्ही खूप छान प्रतिसाद दिला, त्यामुळं सगळ्यांचे आभार. खूप मनापासून मी सगळ्यांचे आभार मानते. खूप छान प्रतिसाद तुम्ही त्या व्हिडिओला दिलेला आहे. तर त्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी दुपारपर्यंतचं रुटीन, माझं जे काही रुटीन आहे ते तुमच्याबरोबर शेअर केलेलं होतं. तर मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये म्हण म्हणाले होते की जे काही उठल्यानंतरचे अर्धा तास पंचवीस मिनटं आहेत ती मी माझ्या स्वतःसाठी खर्च करते. तर क्लिनिंग करण्याआधीचं हे जे रुटीन आहे ना, तर ते बघा ताईंनो, मी उठल्यानंतर ना मेडिटेशन करते. त्यानंतर आधी सर्वात आधी कोमट पाणी पिते, शांतपणे बसते आणि कोमट पाणी पिते. पाणी पिल्यानंतर ना आपल्याला आवडतं ना ते म्युझिक लावायचं आणि मेडिटेशन करायचं. मेडिटेशन म्हणजे काय ताईंनो, मौनधारणा. आता म्हणजे कसं आहे, आप मराठी शाळेमध्ये बघा आपल्याला शिकवलं जायचं मौन धारणा करा, म्हणजे मौन पाळा किंवा जास्त काही मुलं जर बोलायला लागली शाळेमध्ये तर मौन पाळायला सांगायचीत. दहा मिनटं डोळे बंद करायचे आणि शांतपणे बसायचं. तर मेडिटेशन मेडिटेशनचे काय फायदे आहेत ताईंनो तुम्हाला मी सांगते थोडक्यात. मी आत्ताच करायला लागलेले आहे, अगदी एक महिना झाला असेल. तर ताईंनो मेडिटेशन केल्याने ना आपलं म्हणजे एकाग्रता आपली वाढते. त्यानंतर थोडंसं आपण म्हणतो ना, जसं की आपण शरीराचा व्यायाम करतो तसा थोडासा मेंदूचा व्यायाम असतो तो. तर शांत बसणं, एकाग्रतेने बसणं आणि खरंच ते खूप अवघड गोष्ट असते. तर बघा खूप खूप मोठे मोठे साधू तप वगैरे करत बसतात, तर त्यांच्यातनं खूप पावर असते आपली इच्छाशक्ती किंवा एकाग्रपणे बसण्याची, एकाग्रता वाढवण्याची. तर एकाग्रतासुद्धा वाढते असं केल्याने. अगदी खूप नाही जमलं एक पाच मिनटं किंवा दहा मिनटं मेडिटेशन करणं खरंच गरजेचं आहे. आणि त्यानं काय होतं, आपली स्मरणशक्तीसुद्धा वाढते. कारण आपण ना आजकाल थोड्या थोड्या गोष्टींना विसरून जात असतो, अगदी दोन दोन मिनटापूर्वी घडलेल्या घडलेल्यासुद्धा. तर माझ्या बाबतीत तर खूप वेळा असं होतं. त्यामुळं ना म्हटलं चला मेडिटेशन करून बघूया काय फरक पडतो का. तर मी सुरुवात केलेली आहे ताईंनो. तुम्हाला माहिती असेल काही याबद्दल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तर असो, मेडिटेशन झालं, पाणी पिऊन झालं, व्यायाम झाला, त्यानंतर आता मी क्लिनिंगला सुरुवात केलेली आहे. तर मागच्या व्हिडिओमध्ये ना कमेंट आली होती की ताई तुम्ही ना क्लिनिंग आंघोळीच्या आधीच करत जा, कारण बऱ्याचदा मी तसंच करते बरं का. पण मागच्या व्हिडिओमध्ये ना उठायलाच खरंच खूप उशीर झाला होता मला त्या दिवशी, म्हणजे पहिल्या गुरुवारी, आणि पूजासुद्धा मांडायची होती, म्हणून ना उठल्या उठल्या व्यायाम वगैरे झाला आणि लगेचच मी आंघोळ करून घेतली आणि मग लगेचच कामाला सुरुवात केली.
तर कसं असतं ना, आमच्याकडे ना म्हणजे मी सगळ्यात आधी आंघोळ करते आणि माझ्या आंघोळ झाली की लगेचच नंबर लागतात ना एका पाठीमागं एक, तर मग घाई गडबड व्हायला नको म्हणून मी सगळ्यात आधी आंघोळ करून घेते आणि मग नंतर माझ्या मी कामाला सुरुवात करत असते. मग जसा जो घरातला उठेल तर तसं तसं त्याचा तो आवरत असतो. तर त्यामुळं ना आंघोळ केल्यानंतरच मी क्लिनिंगचं काम करते. म्हणजे आता तसं नाही आहे, जसं काम पुढे येईल, जे काम पुढे येईल ते मी काम करत असते. असं काही माझं नाही आहे की हे काम ह्याच वेळी केलं पाहिजे असं. तर क्लिनिंगची सगळी कामं ताईंनो झालेली आहे. आपला पॅसेज जो का आहे तो लोटून झाडून झालेला आहे, आजूबाजूचं सगळं पुसून झालेलं आहे आणि चौकटसुद्धा दाराची पुसून घेतलेली. आज मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार आहे आणि लक्ष्मी मातेला सगळ्यात जास्त प्रिय आहे ती म्हणजे स्वच्छता. त्यामुळं ना दर गुरुवारी अमावस्या पौर्णिमेला किंवा सणवार असतील ना त्यावेळेला मी दरवाजा स्वच्छ पुसून घेत असते, चौकट पुसून घेत असते, उंबरठा स्वच्छ पुसून घेत असते. तर ह्या सगळ्या गोष्टींना मी करत असते. रोज नाही करत अगदी, पण सणवार असतील, अमावस्या पौर्णिमेला किंवा दर गुरुवारी ह्या सगळ्या गोष्टी मी करत असते. तर आज तर आहे मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार, तर आज तर करायलाच पाहिजे. म्हणून मग बघा आता आंघोळ झालेली आहे माझी आणि नुकतंच उजाडत आलेलं आहे. तर चला म्हटलं अन्नपूर्णेची पूजा करून घेऊया. तर अजून एक ताई एका ताईंची कमेंट होती की तुम्ही जे काही म्हणजे अन्नपूर्णेची पूजा करता, तुळशीला पाणी घालता, तर ते रुटीन ना आम्हाला बघायला खूप आवडतं, आम्ही मिस करतो. तर म्हटलं चला तुम्ही मिस करायला नको म्हणूनच मी आत्तापासून शूट घेतलेलं आहे, नाही तर मी खूप उशिरा शूटिंग चालू करणार होते हे सगळं काम झाल्यानंतर. पण म्हटलं ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला जर बघायला आवडत असतील तर नक्कीच म्हटलं तुमच्याबरोबर शेअर करूया. तर सकाळी सकाळी ना उठल्याबरोबर चहा ठेवण्याआधी ना मी असं अन्नपूर्णेचं पूजन करत असते. तर रोज माझी खूप साध्या पद्धतीनं करते आणि ज्या वेळेला विशेष काही अमावस्या पौर्णिमा किंवा असं सणवार असतील, गुरुवार असेल तर मग अशा पद्धतीनं मी कुंकाचा, ओल्या कुंकाचं स्वस्तिक किचनमध्ये काढत असते. आता अन्नपूर्णेची पूजा झाली ना की लगेच मी तुळशीला पाणी घालायला येते. तुळशीला तर पाणी आपण रोजच घालतो आणि थोडासा अंधार असताना तुळशीला दिवा लावला ना खूप भारी वाटतं ताईंनो. पण थोडासा उशीर झालेला होता, कारण जे काही मी तुम्हाला क्लिनिंगचं तुमच्याबरोबर शेअर केलं ना ते तुमच्याबरोबर अगदी शॉर्ट शॉर्टमध्ये शेअर केलेलं आहे. तसं बघायला गेलं ना तर क्लिनिंगला मला दोन अडीच तास लागतात, कारण पॅसेज स्वच्छ करायचा असतो, संपूर्ण घरातलं फर्निचर पुसायचं असतं, घरातली प्रत्येक वस्तू, सोफा वगैरे क्लीन करायचा असतो. बऱ्याच म्हणजे बरंच क्लिनिंगमध्ये येतं, पण मी अगदी शॉर्टमध्ये तुमच्याबरोबर शेअर केलं. तर तुळस बघा किती छान बहरलेली आहे आणि तुळशीला ना सकाळी सकाळी असा दिवा लावला, अगरबत्ती लावली ना, इतका छान सुगंध पसरतो ना वातावरणामध्ये आणि वातावरण अगदी प्रसन्न होऊन जातं ताईंनो. तर मला हे वातावरण जे आहे ना सकाळचं ते खूप आवडतं. तर ब्रह्मकमळ पहा किती फुललेलं आहे, तर तुळशीला अडचण झालेली आहे ताईंनो आणि बघा कुठपर्यंत ते ब्रह्मकमळ फुटलेलं आहे. तर एका ते हे पाण्याच्या, तेलाच्या नाही पाण्याच्या कॅनमध्ये लावलेलं आहे मी हे ब्रह्मकमळ आणि ते किती वाढलेलं आहे ताईंनो पहा. तर सकाळी सकाळी दिवा लावलेला आहे तुळशीला. तर आत्ताचं हे जे टायमिंग आहे ना ताईंनो, नुकतंच उजाडलेलं आहे, म्हणजे सव्वा सहा साडेसहाच्या आसपासचं हे टायमिंग असावं. आणि मी तुम्हाला बघा काय दाखवते. तर सोनजाई देवीचं मंदिर आमच्या घराच्या बाजूलाच डोंगर आहे बघा आणि त्या डोंगरावर ना सोनजाई देवीचं स्थान आहे. तर मी तुम्हाला ते मंदिरसुद्धा एका व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे फिरवून. वर गुरांचे गोटे आहेत, गुरे गुरं पाळली जातात वर आणि त्या देवीचं ना मी तुळशीला पाणी घातलं की रोज दर्शन घेत असते. तर त्या देवीच्या नावावरनं म्हणजे इथल्या जागेला सोनजाई नगर किंवा सोनजाई सोनगीरवाडी असं नाव पडलेलं आहे. तर असो, आता बघा मी तुम्हाला म्हणत होते की बघा हे स्वस्तिक किती उठून दिसतंय ताईंनो. छोटीशी गोष्ट आहे कुंकाचं स्वस्तिक काढायचं. हळदी कुंकू गंधगोळी लावलेली आहे गॅसला, हळदी कुंकू लावलेलं आहे, ते दिवसभर तसंच राहतं, पुसल्या जात नाही आणि फुलं वाहिलेली आहेत. ह्या दोन गोष्टींनी किचनमध्ये बघा किती सारा फरक पडतो. कसं किचन एकदम शांत आणि प्रसन्न वाटतंय. तर किती भारी वाटत होतं ना किचनमध्ये. मला किचन खरंच खूप आवडतं असं जर पूजा वगैरे केलेली असेल किचनमध्ये तर. आणि इकडे मी देवीचे मंत्र लावलेले होते, स्तोत्र मंत्र चालूच असतात सकाळी सकाळी. आणि इकडं हॉलसुद्धा संपूर्ण स्वच्छ केलेला होता. हळदीचं लेपन आता करून घेतलेलं आहे. तर काय होतं, अजून घरातले कोणीच म्हणजे उठलेले नाही आहेत, तर सगळे उठण्याआधी ना हळदीचं लेपन करून घेते. नाही तर मग काय होतं ना, कोणीतरी येतं आणि उंबरावर पाय देतं, म्हणजे ते हळदीचं लेपन पुसल्या जातं, तर मला खूप वाईट वाटतं. म्हणून कोणीही उठ म्हणजे सगळे उठायच्या आधी म्हटलं चला हे हळदीचं लेपन करून घेऊया, तोवर ते छान वाळेलसुद्धा आणि मग लगेच आपल्याला त्याच्यावर रांगोळी काढता येईल. तर अगदी चौकट वगैरे पुसून घेतलेली आहे, उंबरठा स्वच्छ केलेला आहे. तर मस्त डार्क म्हणजे गडद असं पिवळ्या कलरचं जे हळदीचं लेपन आहे ना त्या अंगणामध्ये खरंच खूप छान दिसतं. तर तुम्हाला थोड्या वेळातच रांगोळी बघायला मिळेल याच्यावर, किती छान आणि उठून रांगोळी दिसते ताईंनो. हळदीचं लेपन वाळतंय तोवर मी खाली आलेले आहे आणि नुकतंच उजाडलेलं होतं, तर म्हटलं अंधारामध्ये यायला नको म्हणून मी थोडंसं उशिरा आलेले आहे खाली. आणि मागच्या वेळेस ना मागच्या व्हिडिओमध्ये बघा मी एक कचरा जाळला होता, पण आता काय झालेलं आहे ताईंनो, जे काही म्हणजे कागद वगैरे पडलेले होते ना तर ते सगळे असे ओले चिंब झाले होते, इतकं दव पडलेलं होतं आणि वातावरणामध्ये ना इतकं धुकं होतं आणि खूप गारवा होता. तर सकाळी सकाळी आंघोळ केली ना गरम पाण्यानं की मला थंडी अजिबात वाजत नाही, पण थंडी वातावरणामध्ये भरपूर असते ताईंनो, कारण येणारी जाणारी जी माणसं आहेत ना स्वेटर टोपी कानटोप्या सगळं घालून बाहेर सॉक्स वगैरे घालून बाहेर पडलेले असतात. मीच एकटी अशी असते की अजिबात म्हणजे स्वेटर वगैरे घालत, मी आंघोळ झाली ना की मग घालतच नाही काही, कारण मला अजिबात आंघोळ झाली की थंडी वाजत नाही, म्हणूनच मी आंघोळ लवकर करून घेते थंडीच्या दिवसामध्ये आणि मग बाकीची कामं करते. तर आपल्याला अशी सुद्धा एक कमेंट होती ना की ताई ही सगळी कामं ना तुम्ही आंघोळीच्या आधीच करून घेत जा, नाही तर मग धूळ अंगावर बसते. तर मग मी काय करते, नंतर हातपाय तोंड वगैरे धुवून घेत असते. तर असं ताईंनो, आता आपलं अंगण स्वच्छ झालेलं आहे. जिथं रांगोळी काढायची ना तिथलं मी केरसोनीने छान लोटून घेतलेलं असतं बारीक अगदी. आणि त्यानंतर मग समोरचं जे काही पुढं रस्ता जो दिसतोय आपल्या अंगणासमोर, तर गेटसमोर, तर ते सगळं मी लोटून घेते. तर पाला पाचोळाच पडलेला असतो अंगणामध्ये, एक झाड आहे त्या झाडाचा पाला पाचोळा पडलेला असतो ना, ते रोजच्या रोज लोटून घेतलं ना तर मग जे काही वॉकिंगला येणारी जी माणसं आहेत ना तर त्यांनासुद्धा फ्रेश आणि प्रसन्न वाटतं. खराट्याने लोटून काढलं ना की अंगणामध्ये मस्त असं सडा मारत असते. तर पाणी बघा हे जास्त काही थंड नाही, थोडंसं कोमटच आहे. तर अंगणामध्ये ना दाटसर असा सडा मारला ना सकाळी सकाळी अजूनच छान वाटतं ताईंनो, खूप छान. दिवसभर अख्खा दिवस जो आहे ना तर तुमचा अगदी प्रसन्न जाईल, इतकं भारी वाटतं. अजिबात आळसपणा वाटत नाही, कुठल्याच गोष्टीचा कुठल्याच कामाचा कंटाळासुद्धा येत नाही. तर अशा पद्धतीनं जर तुम्ही तुमचं रुटीन ठेवलं तर तुम्ही जर जॉबला जात असाल तर तुम्हाला थोडं अवघड जाईल अशा पद्धतीचं रुटीन ठेवायला. जर तुम्ही घरातच गृहिणी असाल तर तुम्ही अशा पद्धतीचं रुटीन जर ठेवलं ना तुम्हाला खरंच खूप भारी वाटेल. किंवा तुम्हाला जर उठायचा कंटाळा येत असेल ना तर तुम्ही नक्की आवर्जून उठा ताईंनो सकाळी सकाळी, इतकं भारी वाटतं ना, भरपूर अशी पॉझिटिव्हिटी वातावरणामध्ये असते. आणि सकाळचं जसं वातावरण असतं ना तसं दिवसभर तुम्हाला अनुभवायला मिळणार नाही. सकाळचं वातावरणच खूप वेगळं असतं, पहाटेचं वातावरण. तर इकडे मी कलर भरून घेतलेले आहे आणि माझ्याकडे ना एक दोन तीन प्रकारचे फुलांचे साचे आहेत, तर त्याच साच्याने मी आज रांगोळी काढलेली आहे. आणि रांगोळी काढता काढताना इतकी सुंदर कोकिळा इथं आली होती ना, तर आज ना मला ताईंना भरपूर पक्षी बघायला मिळालेले आहेत. अगदी घराजवळ घरामध्ये ती कोकिळा आलेली होती आपल्या बागेमध्ये. तर तुम्हाला बघा मी दाखवते इकडं. तर दोन तीन कोकिळा होता आणि कोकिळेच्या अजून म्हणजे खूप सारे पक्षी आलेले होते ज्यांची की मला नावं पण माहिती नाही आहेत. तर असो ताईंनो, तर असं म्हणतात की कोकिळेला बघितलं ना की आपला दिवस खूप आनंदाचा आणि खूप छान जातो म्हणून. तर असं इकडे एक दुस दुसरी कोकिळा होती. तर बघा रांगोळी पूर्ण झालेली आहे आणि कशी आहे आजची रांगोळी नक्की कमेंट करून सांगा. तर खूप छान वाटत होतं. इकडे बघा भरपूर पक्षी ताईंनो, आज ना इतके पक्षी आले होते ना, रोज इतके नसतात पण आज तर खूपच पक्षी आले होते. तर इकडं दिवा लावलेला आहे. तर सकाळी सकाळी अंधार असतानाच मी इथं दिवा लावला होता. फक्त वरची जी तुळस आहे तर त्या तुळशीला जरा उशिरा दिवा लागला होता. तर इथलं आता खालचं काम झालेलं आहे सगळं. आता आलेले आहे खाली तर सगळीच कामं करून जावीत, परत वर खाली केलं ना की पाय जास्त दुखतात. मग सडा रांगोळी लोटून झाडून जी काही खालची जी कामं आहे ना ती मी एकाच टप्प्यामध्ये आवरून घेत असते. तर पूजेला जे काही लागणार आहे पाच पालवी, तर तीच पाच पालवी मी आता काढायला इकडे आलेली आहे. तर आपल्याकडं आंब्याचं झाड आहे, चिक्कूचं झाड आहे, डाळिंबाचं आहे, पेरू आहे, सीताफळ आहे, रामफळ आहे. तर अशी बऱ्याच फळांची झाडं आपण लावलेली आहे. त्यामुळं आपल्याला जायला कुठं जायची काही गरज नाही आहे. परत नागवेलीचे पानंसुद्धा आपल्याकडं आहेत. तर पूजेसाठीची जी काही पालवी आहे ना ते आपल्याला आपल्या घरीच मिळून जाते. सगळी पालवी आता गोळा करणार आणि धुवून घेणार आहे स्वच्छ आणि जाऊन आता वर लगेचच पूजा मांडणार आहे. म्हणजे क्लिनिंग वगैरे झालं, देवपूजाचा जो काही भाग असतो, जो काही टप्पा असतो तो आटोपला ना की मग मुलांचे डबे करायला मोकळं. तर थोडीशा दुर्वा घेतलेल्या आहेत आणि हे सगळं धुवून घेतलेलं आहे ताईंनो. एकदा पालवी स्वच्छ धुतली ना पूजेमध्ये की लगेच हातासारखी पूजा पण मांडता येते. तर फुलं भरपूर आली होती बघा झेंडूला, तुम्हाला भरपूर अशी फुलं दिसत असतील. तर जी मोठी मोठी फुलं होती ना तीच मी तोडलेली होती. जी लहान लहान फुलं आहेत ती तशीच राहू दिलेली आहेत. घरामध्ये आले, पालवी जी आहे ती सुकायला ठेवून दिलेली आहे आणि पहिले म्हटलं चला चहा ठेवूया. खूप सारी कामं झाली ना ताईंनो की मला पहिले चहाची आठवण होते. तर चहा ठेवलेला आहे तोवर ना घरातली म्हणजे मेंबर्स उठलेले होते, सासूबाई उठलेल्या होत्या आणि आहोसुद्धा उठलेले होते. तर बघा किचन किती भारी वाटतंय ना, खरंच खूप छान वाटतं. तर आता बघा चहा गाळून घेते आणि मग लगेचच मी डब्याची तयारी करणार आहे. तर देवपूजा माझी झालेली आहे आणि ना म्हटलं चला आता देवपूजा झाल्याशिवाय मी चहा घेत नाही. देवपूजा एकदा झाली ना आणि की मस्तपैकी शांतपणे बसून ना चहा पिता येतो. तर केस जे ओले होते ना तर ते म्हटलं चला सुकवून पण घेऊया, म्हणजे चहा पिता पिताना केस पण सुकतात. तर हा माझा ना म्हणजे खूप माझी फेवरेट जागा आहे, माझा आवडता पॉईंट आहे. गॅलरीमध्ये असं मस्तपैकी बसायचं, सगळे पक्षी आजूबाजूला उडत असतात, फिरत असतात आणि चहा प्यायचा. चहा पिऊन झालं की लगेचच डबा केलेला होता. तर आज ना शापूची भाजी केलेली आहे आणि चपात्या पटपट लाटून घेतल्या. तर जसे की आज ना भरपूर सारे पक्षी मला दिसले ना, तसंच आज माझ्या चपात्या जास्तच टमटमीत झालेल्या होत्या, टमटमीत फुगलेल्या होत्या. तर ताईंनो थोड्या वेळापूर्वी तुमच्या दादांचं माझं ना असं छोटंसं भांडण झालेलं आहे. कसं एक माणूस मला छळतो बघा, कसं मला एक मा
दे लवकर खायला, जेवायला दे. चल मला गाडी भरायची.
एक माणूस रोज छळतो, रोज रोज छळ करतात माझा, इतका काय विचारायला नको.
बघा छळलेली बायको अशी टमटमीत राहते.
काय टमटमीत आहे, टमटमीत दिसती वेळ वेळ टमटमीत दिसती वेळ.
बघा बघा तुम्हीच बघा, छळलेली बाई अशी टमटमीत दिसते. म्हणून पण काही येड आहे का माणसं?
कमेंट करून सांगतील की नाही छळत्यात रोज, दोनदा तीनदा भांडणं झालं.
तर ताईंनो डबा वगैरे इकडे करून घेतला आणि मग नंतर लक्षात आलं की आपण दरवाजावर ना कुंकानं स्वस्तिक काढायचं विसरलेलो आहोत. तर म्हटलं चला कुंकानं स्वस्तिक काढून घेऊया. तर केस वगैरे थोडेसे विंचरले, बांधले आणि लगेचच मी इकडं कुंकानं स्वस्तिक काढायला घेतलेलं आहे. आता विषय काय झाला ते सांगते. तर ताईंनो नेहमीप्रमाणे स्वच्छतेवरनं तुमच्या दादांची आणि माझी भांडणं नेहमी होत असतात. तर मला म्हणजे माझी एवढ्या लवकर उठून पण माझी ना कामं आटपली नाही ना, म्हणून त्यांची थोडी चिडचिड झाली होती. आणि मग मी काय करते, ते बडबडायला लागले ना की मी काय बोलतच नाही, मग म्हणजे मला रागच येतो. तर मला राग आला होता ना, मग मला राग आला ना की ते माझी ॲक्टिंग मला करून दाखवतात, मग मला खूप हसायला येतं. तर असं छोटी लुटूपुटूची भांडणं ना आमच्यामध्ये होतच असतात. तर असो ताईंनो इकडे बघा मस्त अशी पूजा मांडून घेतलेली आहे. उंबराची पूजा झालेली आहे, म्हणजे उंबरामध्ये ना रांगोळी वगैरे काढून घेतलेली आहे. जी काही पूजा मांडणी आहे ना ती व्यवस्थित करून घेतली ना की मग आपल्याला जे काही पूजन करायचं आहे ते अगदी व्यवस्थित करता येतं. तर गणपती बाप्पांना आहे ना आधी स्नान घालून घेतलेलं आहे पंचामृतानं, त्यानंतर साध्या पाण्यानं स्नान घालून घेतलेलं होतं आणि त्यानंतर अक्षदा ठेवल्या, अक्षदांवर हळदी कुंकू वाहून गणपती बाप्पांना इकडे स्थापन केलेलं आहे. तुम्हाला छोटा चौरंग दिसत असेल तर पुढे मी तुमच्याबरोबर शेअर करेनच. तर छोट्या चौरंगावर आज गणपती बाप्पांना बसवलेलं आहे. आणि वेगळं म्हटलं सुपारी ठेवून मग परत परत डबल गणपती बाप्पांची पूजा करण्यापेक्षा देवारातल्या जे गणपती बाप्पा आहेत ना तेच मी पूजायला घेत असते. आणि देवीची पूजा मांडलेली आहे. संपूर्ण पूजा काही मला शेअर करता आली नाही. तर उंबरठा पण छान सजवलेला होता, फक्त पूजन बाकी होतं, धूप आरती वगैरे ओवाळायची बाकी होती. नंतर इकडे तुम्हाला मी थोड्या वेळात दाखवतेच की रांगोळी मी कशी काढलेली आहे. आणि संपूर्ण धूप जे आहे तर देवांना ओवाळून घेतलेलं होतं, आरती झालेली होती आणि उंबरट्या उंबराचं पूजन झालेलं होतं. तर म्हटलं चला संपूर्ण घरामधनं धूप आरती जी आहे ती फिरवली. आणि आता हे बघा तुम्हाला रांगोळी दाखवते. तर कमळाची फुलं काढलेली आहेत आणि इतकी रेखीव दिसत होती ना ताईंनो, खरंच खूप छान वाटत होती. तर हे आहे आपलं कुंकाचं स्वस्तिक, ते वाळलं आहे थोडंसं, त्यावर फुलाची पाकळी चिटकवलेली आहे. आणि आत उभं राहिलं ना दरवाजाच्या म्हणजे घरामध्ये, तर अशा पद्धतीनं आपला उंबरट्याचं पूजन जे केलेलं आहे ते दिसत आहे. तर इतकं सुंदर दिसतं ना ताईंनो, लाल आणि हिरवा कलर खरंच पिवळा कलरवर खूप उठून दिसतो. आणि प पावलांवर हळदी कुंकू वाहिलेलं आहे, फूल ठेवलेलं आहे, स्वस्तिक काढलेलं आहे. तर अशा पद्धतीनं उंबऱ्याचं पूजन झालेलं आहे. आणि त्यानंतर बघा इकडे मी पूजा मांडलेली आहे, तर तुम्हाला दाखवते मी. तर हे आहेत आमचे देव आणि म्हणजे टाकेत आमचे, मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर आपले जेजुरीचे आणि भैरवनाथ, परत जेजुरीचे खंडेराय, ज्योतिबा ह्यांचे सगळ्यांचे टाक आहेत. आजची पूजा ना ताईंनो तुम्ही खूप निरखून आणि नीट बघा. तर इकडे गणपती बाप्पांची स्थापना केलेली आहे.
तर आजच्या पूजेमध्ये ना तुम्हाला खरंच खूप वेगळंपणा जाणवेल. तुम्ही नीट व्हिडिओ निरखून बघा तर तुम्हाला देवी आईचा मुकुट बघा किती बोलका आणि अगदी जिवंत वाटतोय. जसं की महालक्ष्मी माता आपल्यासमोर विराजमान झालेली आहे, बसलेली आहे. किती बोलके डोळे आणि किती बोलका भाव वाटत आहे चेहऱ्यावरचा. तर मला आजच्या व्हिडिओमध्ये ना आणि आजच्या पूजेमध्ये हे सगळं विशेष वाटलं. तर तुम्हीसुद्धा बघा नीट निरखून आणि नक्की कमेंट करून सांगा. जर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असाल ना तर तुम्हाला नक्की माहिती असेल किंवा तुम्ही पाहिला असाल, तुम्हाला अनुभवायला मिळाला असेल. तर आजची पूजा ना काही वेगळीच झाली होती ताईंनो आणि मला आजची पूजा खरंच खूप आवडली. तर जशी की पूजा छान झालेली आहे, सगळं रुटीन व्यवस्थित माझं मी तुमच्याबरोबर शेअर केलं. तर म्हटलं चला तुम्हाला साडीसुद्धा दाखवते. तर ही साडी ना मला माझ्या आईनं दिलेली आहे आणि कशी दिसत होती नक्की कमेंट करून सांगा. तर आहोंकडनं तर मला कॉम्प्लिमेंट आधीच मिळालेली आहे की खरंच खूप छान दिसते ही साडी तुझ्यावर. अगदी आहे जुन्या काळातली पण छान दिसत होती. तर असो, आता व्हिडिओचा इथंच शेवट करते. परत आपण पुन्हा भेटूया नवीन एका ब्लॉगमध्ये. आजचं रुटीन तुम्हाला आवडलं असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करा. स्वतःची काळजी घ्या आणि मजेत राहा. Bye bye.